सरकारने ज्याचे त्याचे पैसे देऊन टाकावं.
यांना ऊर्जा आलेली आहे. आपली उपस्थिती कायमची अशी त्यांच्या. कोण बोलतो येणार नाही? आज कर्जतकरांची बरीचशी उपस्थिती मला या ठिकाणी जाणवते आणि पेणपासून, खोपोलीपासून.
मीडियावाल्यांनी दखल घ्यावी. मीडियावाल्यांनी दखल घ्यावी. आम्ही प्रत्येकाच्या घरामध्ये, खिशामध्ये पॉयझन ठेवलेलं आहे, कधी कधी कोणत्या क्षणी जर अशा प्रकारे जर आमच्या दबाव जर आणला पोलीस यंत्रणे, प्रशासकाने, तर आम्ही क्षणाचा विलंब न करता हे पॉयझन पिऊन मरणार आहेत. परंतु मी यांना विनंती करतोय की आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पोलीस DSP, commissioner सगळ्यांना पत्र दिले. जर आपण आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर शेवटच्या क्षणी आम्ही विष प्राशन करणार आहोत. तर आपण आम्हाला पण आम्हाला तुम्ही सहकार्य करायचं आहे, अन्यथा जेव्हा या इथे किती लोक मरतील तेव्हा सर्व प्रशासकांना शासन जबाबदार असेल.
सरकार जबाबदार असेल.
मंडळ पण जबाबदार याला.
सगळे असतील ते सगळे.
कदम साहेबांनी 20% आम्ही सर्व ठेवीदार 20% करणार.
साहेब, लोकांचे पेन्शनचे पैसे ज्याच्यात ठेवले ते लोक मेली, त्यांच्या विधवा स्त्रियांची काय हालत असेल?
700, नुसती लोक नाही, 700, 750 लोक मेली आणि कलेक्टर साहेब आढावा घेत आहे.
मग ते मेले. 19,000 कोटी निधी आणला.
हे नागरिक संघर्ष समितीचा कोण म्हणतो देणार नाही पैसे आमच्या हक्काचे.
रमेश कदम साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. रमेश कदम साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. पेण संघर्ष समितीचा, पेण संघर्ष समितीचा
घेतल्याशिवाय
राहणार नाही.
कोण म्हणतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही. एक जिलेबी जेल में,
बोलवा इकडे, बोला, इकडे बोलवा.
एक मिनिट, एक मिनिट.
आज या लोकमान्य टिळक चौकामध्ये पेण अर्बन बँके संघर्ष समितीच्या ठेवीदारांना ठेवी मिळवून देण्यासाठी आम्ही 30/9/2024 रोजी 3 दिवस ठिय्या आंदोलन केलं होतं.
सगळ्यांनी शांतता राखा.
त्याच्यानंतर आम्ही साखळी उपोषण आता सुरू आहे आणि त्यानंतर आमरण उपोषण आणि आमरण उपोषण दखल जर घेतली नाही शासनाने तर आम्ही 20 पाषाण करून आत्महत्या आंदोलन करणार आहोत. आज आपण या टिळक चौकात जर उपस्थिती पाहिली तर एक उपोषण करता, आंदोलन करता म्हणून मला समाधान वाटतो आणि ह्याच्या पुढे लढण्यास मला आता ही ऊर्जा आलेली आहे. आणि मी या सर्वांच्या समक्ष आपल्या सर्वांना विश्वास देतो, जोपर्यंत आपले पैसे मिळत नाही तोपर्यंत रमेश कदम मागे हटत नाही.
सरकारला पैसे द्यावे लागतील, कारण केंद्र सरकार, राज्य सरकार ज्यांना न्याय मिळवून देऊ शकतो. गेले 14 वर्षे हे सरकारकडे न्याय मागतायत. अनेक पक्षाचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, अनेक पक्षाचे सत्ताधारी असतील, आता ते सत्तेत नाही, ते मागे सत्तेत होते. त्यांनी वेळोवेळी अनेक वेळा आश्वासन दिली, परंतु या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. आता रमेश कदम या सर्व ज्यांनी ज्यांनी आश्वासन दिलेले त्यांनी पुढे यावं आणि या ठेवीदारांना आश्वासनाची पूर्तता करावी, अन्यथा भविष्यात रेल रोको होईल, रास्ता रोको होईल, आत्महत्या आंदोलन होईल. अनेक ठेवीदार आपलं विष प्राशन करून आत्महत्या करतील. त्या सर्वांची जबाबदार सरकार असेल, सरकारची यंत्रणा असेल, एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो आणि सरकारने आता आम्हाला ह्या ठेवीदार न्याय मिळवून द्यावा अशी मी सरकारला विनंती करतो.
आपल्या राज्य सरकारने जे लाडकी बहीण योजना आणलेली आहे त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये देऊन सरकारच्या तिजोरीवर जर 4,500 करोड तुम्ही वाटू शकत असाल तर आम्हाला 5 लाख रुपयाच्या विम्यासाठी फक्त 450 करोड रुपये पाहिजेत, ते तुम्ही उपलब्ध करू शकता. आम्ही तुमच्याकडे भीक नाही मागत. आमच्या जागा आहेत 1000 करोडच्या, त्या तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या आणि पहिले ठेवीदारांचे पैसे देऊन त्यांना मोकळे करा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
नमस्कार. आज ह्या आपल्या कर्जतच्या संघर्ष समितीने बरेच दिवस आता साखळी उपोषण केलेलं आहे आणि कित्येक वर्ष हे लोक संघर्ष करत आहेत. अद्यापर्यंत हा प्रश्न मार्गी सरकारने का लावला नाही याचा विचार सरकारने केला पाहिजे. आज आपण लोक इतके अडचणीत आलेलो आहोत. आज आमची वय झाली, ज्येष्ठ नागरिक झालो तरी सुद्धा अजूनही सरकारचे डोळे उघडत नाही आहेत. लाडकी बहीण योजना केली, विमा तुमच्या शेतकऱ्यांना त्यांनी बऱ्याचशा सवलती दिल्या, पण आमच्याकडे बघायला सरकारला वेळ नाहीये. त्यामुळे आता ही गोष्ट त्यांनी गांभीर्याने घ्यावी, कारण आता हे लोक उपोषणाला बसणार आहेत आणि याची दखल शासनाने घेतलीच पाहिजे आणि आमच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजे, यामध्ये दुमत नाहीये. आणि सर्वांनी याला सपोर्ट करा, त्याशिवाय आपलं काम होणार नाही.
काय म्हणणं आहे तुमचं?
पेण अर्बन बँकेचे 14 वर्ष आम्ही जनता वाट बघते. कलेक्टर साहेब सुद्धा तारखा घेत नाही, त्याला काय अर्थ आहे? शासन काय करते तिथं? कलेक्टर साहेबांनी दाद घ्यायला पाहिजे होती, दर महिन्याच्या महिन्याला मिटिंग लावायला पाहिजे होती. का नाही लावली कलेक्टर साहेबांनी? कोणाचे त्यांना पैसे देते? काय करतात मिनिस्टर तिथं?